त्याला जस्टिफिकेशन द्यावे लागतात. मोकाची त्याला आता IG लेवलची ही आहे. माझ्या मते मला माहीत व्हावं असं वाटतं की DG आणि राज्य सरकारची, त्याला राज्य सरकारचं जे DG आहे, DGची परवानगी घ्यावी लागत असेल, ती प्रक्रिया चालू असेल.
ईडीची कारवाई थांबली आहे का सर सध्या? ईडीची कारवाई थांबली असं
ईडीची कारवाई सध्या थांबलेली आहे, परंतु आता हे जे आकडेवारी चालली त्यांच्याकडे जाईल त्यावेळेस ईडीची कारवाई थांबणार नाही, ईडीची कारवाई जोरात सुरू होईल.
थांबवण्यासाठी काही प्रेशर टॅक्टिक्स झाले?
नाही, मला नाही वाटत थांबवण्यासाठी परंतु स्लो डाऊन म्हणजे गेलेच असतील ना, कोणीतरी गेला असेल, हे थांबवा, हे अमकं करा, हे एवढं नाही आहे, परंतु ते तेवढं आहे.
किंवा स्लो डाऊन, मुन्नी
मुन्नी जे आहे, मी फक्त मुन्नीच्या बाबतीत एकच सांगतो की मुन्नी ही महिला भगिनी वगैरे नाही, ही राष्ट्रवादीतली मुन्नी ही पुरुष आहे आणि मी जे बोललोय त्या मुन्नीला 100% कळालेलं आहे, फक्त ती बाहेर आलेली नाही. मुन्नीनी बाहेर येऊ द्या.
मुन्नी काय काय
मुन्नी बदनाम होणे याची दक्षता तुम्ही घेताय का?
मुन्नी बदनाम झालेली अगोदरच. मुन्नी बदनाम हो गई डार्लिंग तेरे लिए.
जितेंद्र
डार्लिंग जे आहे त्याच्यासाठी मी पूर्णपणे मुन्नी बदनाम झालेली आहे.
डार्लिंग
मुन्नीचे सगळे लफडे, सगळे सुपडे सगळं माझ्याकडे आहे. मुन्नीला एकदा बोलू.
अण्णा, तुम्ही शरद पवारांची भेट घेतली.
जितेंद्र आव्हाड म्हणतात आम्ही धनंजय मुंडेचा राजीनामाच मागितला नाही.
युद्ध सुरू असताना सरदारला परस्पर विरोधी गटाने भेटायचं नाही, तुम्ही अण्णांना शरद अजितदादांना भेटला
नाही, असं नाही. त्यांच्याकडे माझं वेगळं काम होतं. अजितदादा आणि माझे वेगळे संबंध आहेत. सरदार आहेत, ते हेड आहेत आणि त्यांच्याकडे एकच हे एवढा विषय नाही, दुसरा एक विषय घेऊन मी गेलो होतो. हे जे Dnyanradha, Jijau multistate, Rajasthani multistate, Rajasthani मल्टीस्टेटचं वाटोळं कोणी केलं आहे? ह्या आकानीच केलं आहे. आका आणि त्यांच्या आका दोघांनी मिळून लोकांना कर्ज मोठ्या प्रमाणावरती त्यात दिले आणि नंतर बँक बुडाली, बँक बुडाली म्हणून यांनीच वारडा केला. त्याच्यामुळं ते बिचारा भैयानी मातीत गेला ना, जेलात आहे आता.
अण्णा, लक्ष्मण हाकेंनी काल तुमच्यावर आरोप केले, ते म्हणाले की राम मंदिराचा सातबारा महसूल
हाके साहेबांच्या वरती मला काही बोलायचं नाही. मी आधीच सांगितलं, इतर डायव्हर्सिफिकेशनचा हा प्रकार आहे. ऐका, अमोल मिटकरी, हाके यांच्यावरती मला बोलायचं नाही, कारण संतोष देशमुख यांच्या हत्येवरचा हा जो फोकस आहे हा डायव्हर्ट करण्याचा त्यांचा प्रयत्न आहे. त्यांच्यावरती बोलायला माझ्याकडे भरपूर माणसं आहेत, ते माणसं बोलतील.
अंगाला काटा येईल असा एक विषय आलेला आहे.
तो अंगाला काटा येईल असा विषय आलाय. 109 मृतदेह सापडले.
तर मी आता तेच बोललो की 109 डेड बॉडी ज्या आहेत परळी तालुका ह्या, आता मी आज SP ला विचारणार आहे याचं रेकॉर्ड काय आहे काय नाही.
कार्ड रिचार्ज कोणते?
ओळखून घ्या, ओळखून घ्या.
अण्णा, अण्णा, एवढं एवढं
डेला रिसॉर्टला, डेला
कॅमेरा, अण्णा, कॅमेरा, अण्णा, कॅमेरा, अण्णा, अण्णा, कॅमेरा, अण्णा, कॅमेरा.
डेला रिसॉर्टला एक वर्षाच्या पूर्वी 10 ते 15 दिवस कोण लोक 8 दिवस अगोदर थांबून होते याची चौकशी घेऊन यावी. नाही नाही नाही, ईडीची सुद्धा चौकशी झाली पाहिजे आणि याच्यामध्ये मोका लागला पाहिजे. मुख्यमंत्री महोदयांनी मोक्याची घोषणा केलेली आहे, त्याच्यामुळे मोका लागणारच आहे. आणि यातला खरा मास्टर माइंड अजूनही आकापर्यंत, आकाला आम्ही वाट पाहतोय की 302मध्ये कधी घेता येईल आणि त्यांना एकदा 302मध्ये घेतलं आणि आकाच्या आकाचा जर हात असेल तर मग शेवटी आकासुद्धा त्याच्यामध्ये जाऊ शकतो.
चौकशी थांबली आहे का सध्या ईडीची चौकशी?
मोकाची
सुद्धा आरोप करायला लागले, त्याच्यात काय अण्णा?
एवढा उघड्यावर नाही पडलो.